New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
भारतीय जनता पक्षाचे सुरत गुजरात लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मुकेश दलाल हे बिनविरोध निवडून आल्याबद्दल इचलकरंजी येथील भाजपा शहर कार्यालयाच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. ही विजयाची नांदी असल्याची प्रतिक्रिया भाजप शहर अध्यक्ष अमृत भोसले यांनी व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीतील भारतीय जनता पार्टीचे सुरत लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मुकेश दलाल यांच्या विरोधात माघारीच्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज शिल्लक न राहिल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. निकाल जाहीर होण्यापूर्वीच भाजपाने आपले खाते उघडल्याने संपूर्ण देशभरात आनंदाचे वातावरण आहे. या आनंदाप्रित्यर्थ इचलकरंजी शहर कार्यालयाच्या वतीने सोमवारी सायंकाळी फटाक्यांची आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने बोलताना शहर अध्यक्ष अमृत भोसले यांनी "अब की बार चारशे पारचा नारा दिला. त्याची सुरुवात सुरत येथून झाली आहे. याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला असून नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान होणार हे निश्चित असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, पांडुरंग म्हातुकडे, दीपक पाटील, उमाकांत दाभोळे, प्रवीण पाटील, संघटक राजू भाकरे, अरुण कुंभार आदी उपस्थित होते.
पूर्ण देशाचे नव्हे तर जगाचे नेते, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीच्या अगोदर अगोदर एक वाक्य दिलं होतं, "अब की बार चारसो पार." त्या चारसो पारची सुरुवात आज भारतातील गुजरातमध्ये सुरत या ठिकाणी राकेश दलाल हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे या ठिकाणी अ, बिनविरोध निवडून आलेले आहेत. देशातून आणि जगातून ज्या पद्धतीनं मोदींच्यावर वर्षाव होतो, त्यांचं श- कौतुक केलं जातं, ही त्याचीच पोचपावती आहे. ते- नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं काम, सर्वसामान्यांच्यापर्यंत दिलेल्या सुविधा याच्यामुळे सुरुवात तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची विजयाने झालेली आहे. जो त्यांनी नारा दिला होता तो शंभर टक्के आणि एकशे एक टक्के पूर्ण होणार आहे. त्यामुळं भारतातल्या सर्व जनतेने अब की बार चारसो पारचा जर आपल्याला आकडा पार करायचा असेल तर देशाचे कन देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, ज्यांनी देशाला जगाच्या अन अ, उच्च पातळीवर नेऊन ठेवलेलं आहे, तर ते तसंच आपल्याला पाहायचं असेल तर सर्व जनतेने भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या सर्व घटक पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी सर्वांना मी विनंती करतो.